अरे घाबरून येते.
फोटो नाही काढत.
मग तरी त्याच्यातच फोटो काढ.
व्हिडिओ. थांब.
त्यात येतं ना काढ.
पप्पांच्या मोबाईल मध्ये व्हिडिओ आहे.
हा, मग फोटो काढ.
उभाच काढू का का आडवा?
कसा पण काढ, पण काढ चांगला. प्रोटेक्ट काय तसलं नको काय करू.
सोनं द्या जायचं, सोनं द्या जायचं. लवकर ये बापाला, आपल्याला वाडीत जायचं म्हणजे चल पटकन.
हा.
दोन फला काही मला पण फला घालाय आम्हाला उकारत.
तिला दिलं का सोनं?
पोरगं ठेवून आली तिथं.
सोनं ह्याला दे सोनं. हा, उजव्या हाताने द्यायचं बाळा. हा हा, तू दे, हा तू दे आता.
तू दे तिला, तू दे की तिला त्या हाताने, उजव्या हाता. हा दे. वा,
असं करा, बेट घ्या गळ्यात गळा घालून घे बेट.
घे बाई, तिला जवळ घे की. फोटो काढ ना बा. दे तिला दे. ओ ओ पप्पा काढते व्हिडिओ.
काय पप्पा फोटो काढतात, नीट उभा राहा सरळ.
अलीकडे या. काढ की तुझ्या पण मोबाईल मध्ये.
ए खाली हात कर आराध्या, आणू खाली हात करा दोघी बी.
अरे
आणि बघा पप्पाकडे बघा,
जवळ या की, गळ्यात हात घाला की दोघी.
गळ्यात हात मागा घे. आणू गळ्यात हात टाका आराध्याच्या. अगं तसं खाली कर का हात आणि बघा पप्पाकडे.
अन्वी तू तिच्या गळ्यात घाला.
आणि टाक ना तो हात. अगं तसं बघा आता इकडं.
आणि इकडे बघा. हा.
तसं नाही करायचं बोट. आणू
<laughs> कोण आहे ती?
अन्वी.
कोण आहे ती अन्वी?
माझी फ्रेंड.
फ्रेंड आहे का तुझी? होय.
ए वट नका चाव, फोटो काढायचा आहे.
अन्वी, नाव सांग तुझं.
कशी उभा राहिली.
तुझं नाव सांग बाळा, नाव सांग ना पप्पाला त्यांच्या, नाव सांग ना तुझं.
नाव सांग तुझं.
काय नाव आहे बाई तुझं?
ताट लय सागऱ्यासारखीच उभा राहते बाग पैलवानासारखी लय टीचर.
आ. म्हणतो बाबा ती कोपडे असते फरकच घेत पाय पूर्वी.
बघा ना ती कशी एकदम.
हम्म
नाव सांग तुझं, चल पटकन.
खिशात हात घालते बघ.
नाही का?
ए, नाव सांग ग तिचं.
नाव सांग ना का दिदू, सांग ना नाव पप्पाला, नाव सांग ना ग.
तू सांग, कोण सांगतोय पहिलं नाव?
मग तुझे पप्पा काय म्हणतात, खवळतात का नाही?
थांब थांब. नाही नाही, कोण पहिलं नाव सांगतंय? हा, सांग पटकन, सांग.
तुझं नाव काय आहे आराध्या?
आणि तो बी सांग.
तुझं नाव सांग पटकन, सांग पटकन.
मला नाही येत नाव काय.
What is your name?
Aaradhya दादा.
लोणकर.
हा, ॲट पोस्ट, ॲट पोस्ट, मुक्काम पोस्ट.
तो का सांग ग बाळा,
हा, सांग पटकन.
गेम.
हा, पुढं तालुका.
फोटो काढ.
त्यांना हळदी कुंकू लाव.
गेम.
हा, तालुका दौंड,
गेम. तालुका दौंड.
जिल्हा,
पुणे.
राज्य,
त्यांनी लय मोठा लावलाय.
महाराष्ट्र.
देश
महाराष्ट्र.
आणि खंड.
आशिया.
हा.
सगळे येते.
ए अन्वी, तू पण सांग बाबा.
सांग ना बाळा ग. ए आराध्या, अनु सांग ना नाव तुला येतं का नाही?
ती पप्पाला भीती आमच्या, असं झालं तर लय बोलते मग.
नाही, कनेक्ट नाही
पप्पाला भीती.
सांग, तुला मम्मीने काय सांगितलंय?
झालं.
कुणी नाव विचारत नाव सांगायचं. सांग नाव.
ती दररोज सांगते की ती यार.